नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की वेगवेगळ्या पिकांची लागवड करताना, जसं सोयाबीन असेल, भुईमुग असेल किंवा इतर कोणतंही, म्हणजे ज्यावेळी आपण लागवड करतो त्यावेळी कोणत्या कोणत्या जीवाणूंचं आपल्याला बीज प्रक्रिया करता येतं, तर यासाठी आपण हा व्हिडिओ करतोय. तर सर्वप्रथम बघा, माझ्या हातामध्ये तीन पॅकेट्स आहेत. ॲक्च्युली हे आमचं एक सीड ट्रीटमेंट किट आम्ही बनवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण तीन ते चार प्रकारच्या बॅक्टेरियांचा उपयोग केला आहे, ज्याचा फायदा तुम्हाला कशामध्ये होऊ शकतो, तुमच्या पिकाच्या लागवडीवेळी बीज प्रक्रियेवेळी तुम्हाला ह्याचा फायदा जो आहे तो होऊ शकतो. त्यातलं आपण बेसिक आपल्याला माहिती बघूया. तर ह्याच्यामधले बघा, हे तिन्ही पॅकेट जे आहेत ते शंभर शंभर ग्रॅम्सचे पॅकेट आहेत ॲक्च्युली. आणि शंभर शंभर ग्रॅमच्या पॅकेट्सचा उपयोग करून तुम्ही तुमचं कमीत कमी जरी पकडलं तरी एक वीस किलो बियाणाचं जे बीज प्रक्रिया आहे ह्या तीन पॅकेट मिळून तर तुम्ही त्याची करू शकता. शंभर शंभर ग्रॅमचं पॅकेट आहे ते. ह्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण बघूया की आपला पहिला प्रोडक्ट काय आहे, पिकोडर्मा. म्हणजे थोडक्यात ह्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा एस पी पी किंवा ट्रायकोडर्मा ही जैविक जे बुरशीनाशक आहे त्याचं हे पॅकेट आहे. त्याच्यानंतर हे बघा सोडोमोनास फ्लुरोसन्स, तर ह्याचं हे पॅकेट आहे. आणि त्याच्यानंतर रायझोपिक, म्हणजे ह्याच्यामध्ये रायझोबियम प्लस आपण एनपीकेचे जीवाणू थोडेसे घातलेले आहेत जेणेकरून बिया उगण्यासाठी मदत व्हावं. अशा पद्धतीने आपल्याकडे हे तीन पॅकेट आहेत की याचा उपयोग करून तुम्ही कमीत कमी वीस किलो बियाण्यांची बीज प्रक्रिया करू शकता. बीज प्रक्रिया करताना काय करायचं तुम्हाला, एका पोत्यावर किंवा एखाद्या बुट्टीमध्ये, एखाद्या घमेल्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, तुमचं दहा किलो ओतायचं आहे बिया जे काही असतील, सोयाबीन असेल, भुईमुग असेल, आणि त्याच्यावर काय करायचं, थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आणि हे तिन्ही पॅकेट तुम्हाला काय करायचे, त्याच्यामध्ये मिक्स करून त्याला चोळायचं आहे. खूप जास्त चोळायचं नाही मित्रांनो, थोडंफार चोळायचं, लक्षात घ्या. खूप जास्त चोळला तर चोळला तर बऱ्याच वेळा काय होतं, भुईमुग सारखे जे पिकं असतात तर किंवा भुईमुग सारखे जे काही बियाणे असतात तर त्याचं वरचे जे टर्फल आहे किंवा बिया उगवण्यासाठी आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे हलकं तुम्हाला हे चोळायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तीन प्रकारचे हे जे प्रॉडक्ट आहे, शंभर शंभर ग्रॅमचं पॅकेट्स आहेत, हे किट जे आहे आपलं थोडक्यात बी वीस किलो बियाण्यांचं, तर हे आमच्या वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता. आणि ह्याचा उपयोग तुम्हाला काय होणार आहे मित्रांनो, तर पहिली गोष्ट म्हणजे जैविक बुरशीनाशक आहे, त्यामुळं कुठल्याही प्रकारचं बुरशी असेल किंवा बिया खराब होत नाहीत, बिया कुजत नाहीत, पहिली गोष्ट समजून घ्या. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जे बियाणे आहेत त्याचा जर्मिनेशन रेट जो आहे तो शंभर टक्के होणार. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे लवकर त्या उगवणार. आता आपण जेवढ्या लोकांना हे प्रॉडक्ट आपले दिलेले आहेत तर असं आढळलं की जवळपास भुईमुग सारख्या केसमध्ये किंवा सोयाबीन सारख्या केसमध्ये जवळपास सहा ते सात दिवसामध्ये बऱ्यापैकी शंभर टक्के जर्मिनेशनला आपण याच्या साह्यानं पोहोचलेलो आहे. तर ह्याचा तुम्ही नक्कीच फायदा करून घ्या. आणि आपल्या वेबसाईटवर हे उपलब्ध आहे, खूप कमी किमतीमध्ये आहे. तुम्ही online order cash on delivery ह्याला करू शकता.